नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. जर आपण बघितलं तर खास करून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी मग ही अपडेट कोणती, तर या अपडेट अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की नोव्हेंबर महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे सोयाबीनची विक्री. आणि जी सोयाबीनची विक्री प्रचंड प्रमाणात वाढणार आहे तर या वाढणाऱ्या सोयाबीन विक्रीचा परिणाम मग नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो. आणि याचबरोबर सामान्य कास्तकार बांधवांनी याला जोडून आणखीन एक प्रश्न विचारलाय की या विक्रीमुळे नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार. मला वाटते हा जो प्रश्न आहे हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल आणि तुम्हाला सुद्धा या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर याच्यासाठी आपण सर्वांनी आता हा जो व्हिडिओ आहे तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून नक्की शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त गरजू कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही प्रचंड वाढताना दिसणार आहे. तर आजच्या व्हिडिओत आपल्याला जाणून घ्यायचं आहे की नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री का वाढणार, वाढलेल्या सोयाबीन विक्रीचा परिणाम सोयाबीनच्या दरावरती कसा होणार, सोयाबीनचा बाजारभाव नोव्हेंबर महिन्यात वाढणार की मग घटणार, आणि जर सामान्य कास्तकार बांधवांना सोयाबीन विकायचा असेल तर नोव्हेंबर महिन्यात विकायला पाहिजे का थोडं थांबायला पाहिजे, सगळं सविस्तर सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला जी सोयाबीनची दर पातळी ती सध्या 3800 ते 4200. देशांतर्गत बाजारामध्ये मागच्या 15 दिवसामध्ये सोयाबीनची विक्री वाढताना दिसली. खास करून मागच्या 2 दिवसात जशी दिवाळी संपली तशी तशी सोयाबीनची आवक वाढत आहे. आवक वाढण्यामागचं कारण म्हणजे आता पैशाची आवश्यकता आहे म्हणून या ठिकाणी जे आपण बघितलं की शेतकरी मित्र सोयाबीन विकत आहेत. पण एक गोष्ट लक्षात घ्या की सध्या जो बाजारभाव मिळत आहे तो 3800 ते 4200 आहे. आता नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री प्रचंड का वाढणार? तर नोव्हेंबर महिन्यामध्ये सोयाबीनची विक्री यामुळे वाढणार की या ठिकाणी शेतकऱ्यांना पैशाचं काम आहे आणि दुसरीकडे मध्य प्रदेश सरकार जे आहे यांनी भावांतर योजना जाहीर केली आहे, त्याच्यामुळे तिथं सोयाबीनचा बाजारभाव किती आहे याच्याशी काही घेणं देणं नाही, डायरेक्टली तुम्हाला जो फरक असणार आहे तो मिळून जाणार आहे. मग तिथला शेतकरी थांबणार का? तर अजिबात नाही. म्हणून मध्य प्रदेशमध्ये नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री प्रचंड वाढणार, त्या खालोखाल महाराष्ट्रात व राजस्थानमध्ये वाढणार. आता फक्त प्रश्न एवढाच आहे की वाढलेली सोयाबीन विक्री असणार याचा परिणाम सोयाबीनच्या दरावरती कसा होणार? तर लक्षात घ्या, एकीकडे सोयाबीनची विक्री प्रचंड वाढणार पण दुसरीकडे मागणी सुद्धा वाढणार. कशी ते समजावून सांगतो. सध्या मॉइश्चर 16-17 असल्यामुळं व्यापारी सोयाबीन खरेदी करत नाहीत, पण 1 नोव्हेंबर नंतर मॉइश्चर जे आहे ते 12च्या खाली येणार आणि जसं मॉइश्चर 12च्या खाली आलं की व्यापारी सोयाबीनचा स्टॉक सुरू करणार, कारण यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड घट आहे. ऑइल मिल जे आहेत तर त्या 1 नोव्हेंबरपासून आता सुरू होतील, त्यांच्याकडे जुना स्टॉक नाही, त्यांना खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि त्यांची कॅपॅसिटी जेवढी आहे त्याच्यापेक्षा अधिक सोयाबीनची खरेदी त्यांना करून ठेवावी लागते तरच त्यांच्या ऑइल मिल चालू शकतात. इथून पण तुम्हाला मग सोयाबीनची खरेदी नोव्हेंबर महिन्यात प्रचंड वाढताना दिसणार आहे. शिवाय मॉइश्चर जे आहे ते कमी झाल्यामुळं आपोआप दर सुधारतील. जो प्राथमिक प्रश्न होता की मग नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की घटणार, तर 100% नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार, घटण्याची शक्यता नाही. आता दुसरा प्रश्न याला जोडून की किती वाढणार, तर तुम्हाला सांगतो सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा यात थोडा गॅप निर्माण होणार आहे. हा जो गॅप असणार आहे तो सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देणार आहे व यामुळे सोयाबीनची दर पातळी 4 ते 4.5 हजाराच्या दरम्यान या ठिकाणी स्थिरावणार आहे. पण हीच दर पातळी खुल्या बाजारात तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात दिसणार आहे. म्हणजे ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकायचं आहे त्यांना 43-44चा भाव मिळाला तर 15 नोव्हेंबर नंतर विकायला काही हरकत नाही. पण जे समजा थोडंसं थांबून या ठिकाणी MSP म्हणजे हमी भावावर 5328वर सरकारला विकू शकतात, त्यांना तो पर्याय जबरदस्त आहे. शेवटी प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती भिन्न आहे, त्यानुसार आपण निर्णय घेऊ शकतात. पण एवढं खरं आहे की नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री प्रचंड वाढणार, तरी देखील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा वाढणार, भीती बाळगू नका. पण खुल्या बाजारात सोयाबीन 5000 होण्यासाठी कमीत कमी एप्रिल ते मे महिन्याची वाट बघावी लागेल. याला विचारात घेऊन आपण सरकारला सोयाबीन विक्री करण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे आपण फायद्यात राहाल.
व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.